नमस्कार धुळे जिल्ह्यातील थाळनेर पोलिसांकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे थळनेर पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना गुप्त माहितीच्या आधारे थळनेर पोलीस स्टेशन हद्दीतील बबळाज गाव शिवारात गांजाची लागवड सुरू असल्याची माहिती मिळाली तालुका प्रतिनिधी जितेंद्र पाटील शिरपूर या माहितीनुसार शनिवारी छापा टाकण्यात आला छाप्यात तब्बल किलो वजनाचा लाख दोन हजार पोलिसांनी जेरबंद केला असून आणखी चार आरोपी फरार आहेत अटक करण्यात आलेले आरोपी म्हणजे गेंदाराम झिपा पावरा आणि रुप भाऊसिंग पावरा यांना न्यायालयात हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे ही होती मोठी बातमी ठाणेर पोलिसांची गांजा शेतीवर धडक कारवाई दिनांक वीस नऊ रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की बगडासगाव शिवारातील सोज्यापाडाचे मागे डोंगरालगत भागात गांजा लागवड केलेली आहे अशी माहिती मिळाली सदर बातमीच्या अनुषंगाने आम्ही तात्पर्य अधिकारी श्री कुमार साहेब या तसे लाशीरपूर दोन सरकारी पंच व इतर पोलीस स्टाफ असे आम्ही रवाना झालो सदर ठिकाणी जाऊन सदर ठिकाणी बातमी बातमीच्या खात्रीप्रमाणे खात्री केली खात्री असता सदर ठिकाणी गांजा लागवड शेती दिसून आली सदर लागवड गांज्याची लागवड राखण करणारे काही इसम त्या ठिकाणी आम्हाला पाहून पडू लागले त्यांचा करून आम्ही त्यांना दोन लोकांना पकडलं त्यात गेंदाराम पावरा रुप सिंग पावरा हे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले तसेच सदर ठिकाणाहून अमरसिंग खायऱ्या पावरा डुबाळे ज्ञानसिंग पावरा कालोसिंग सिंग सुखलाल पावरा सिंग गेंदाराम पावरा या ठिकाणी ते पडून गेले शिपसर डोंगरा भागात त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता साधारण नऊशे किलो

गेंदाराम पावरा व रुपसिंग पावरा यांना अटक करून आज रोजी मान्य न्यायालयात हजर केल्यास दोन रोज पोलीस कस्टडी मिळाले आहे सदर घटनेबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरेसर यांना माहिती होती तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सो धुळे श्री देवरे सर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर कारवाई केलेली आहे व पोलीस तपास आम्ही स्वतः करीत आहोत